नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रॉयल मँगो फालुदा. सध्या मँगोचं सीझन चालू आहे, त्यामुळे तुम्ही हा फालुदा नक्की घरी बनवू शकतात आणि कडकडत्या उन्हामध्ये काहीतरी शरीराला थंडावा पण भेटेल, जिभेला चव पण भेटेल. आज आपण फालुदा बनवणार आहोत. फालुदा म्हटलं की सर्वांना प्रश्न पडतो, खूप अवघड असेल बनवायला, पण आज आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासोबतच फालुद्याची शेव पण बनवणार आहोत घरच्या घरी, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रॉयल मँगो फालुदा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 केशर आंबे घेतलेले आहे. आंब्याच्या वरचं साल काढून अशा प्रकारे छोटे छोटे पीस कट करून घेतले. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे हापूस आंबा किंवा कुठलाही आंबा घेऊ शकतात. त्यानंतर अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घेण्याचं हेच कारण आहे की यामध्ये फॅट जास्त प्रमाणात असते. इथे दूध आधी बॉईल केलं, त्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेलं आहे. अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, 1 वाटी साखर, अर्धी वाटी चॉप केलेले बदाम, अर्धी वाटी चॉप केलेले काजू, 2 टेबलस्पून सब्जा, 2 टेबलस्पून पिठी साखर, 2 टेबलस्पून रूह अफजा घेतलेला आहे. इथे चेरी घेतलेली आहे मी. रॉयल मँगो फालुदा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला सब्जा भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये हा सब्जा ॲड करून घेऊया. एकदा चम्मचने मिक्स करून घ्यायचं. इथे नॉर्मल थंड पाणी घेतलेलं आहे मी सब्जा भिजवण्यासाठी. मिक्स झाल्याच्या नंतर हा सब्जा आता आपण 15 मिनिटांसाठी साईडला ठेवणार आहोत, म्हणजे तो छान फुगेल. आता आपल्याला रॉयल मँगो फालुदा बनवण्यासाठी लागणारी शेव तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये पिठी साखर ॲड करायची. इथे आपण रेडीमेड शेव यूज नाही करणार फालुद्यासाठी. अर्धा कप कॉर्नफ्लॉवरसाठी 1.25 कप पाणी लागणार आहे. त्यासाठी प्रथम आपण 1/4 कप पाणी ॲड करून घेऊया. एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे पडणार नाही. सुरुवातीला सगळं पाणी ॲड केलं तर गाठी होण्याची शक्यता असते. आता राहिलेलं 1 कप पाणी ॲड करून घेऊया. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करायचं, कारण की कॉर्नफ्लॉवर लगेच तळाला जाऊन बसतं. हे बघा, अशा प्रकारे आपली पातळ स्लरी तयार झालेली आहे कॉर्नफ्लॉवरची. यामध्ये कुठली गाठ वगैरे नाही. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथे शिजून घेणार आहोत कुरडईच्या चिकाप्रमाणे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, हाय फ्लेम अजिबात ठेवायची नाही. आता तयार झालेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी या कढईमध्ये ॲड करून घेऊया.
इथे आपल्याला ही स्लरी सतत हलवून घ्यायची आहे. जसं जसं कॉर्नफ्लोअरची स्लरी आपण हलवू ती व्यवस्थित एकजीव पण होईल आणि याला उकळी जशी जशी येईल तशी तशी ते मिश्रण आपलं घट्ट होईल कुरडयाच्या चिकासारखं. इथे आपल्याला मिश्रण ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे 1 मिनिट पूर्ण झालेलं आहे. 1 मिनिट नंतर तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. मिश्रण सतत हलवायचं, यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ नको आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कुरडयाच्या चिकासारखं मिश्रण तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आपली. अजून हे मिश्रण शिजलेलं नाही. जोपर्यंत मिश्रण ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण किती छान ट्रान्सपरंट तयार झालेलं आहे. हे मिश्रण बनवण्यासाठी जास्तीत जास्त 5 मिनिटं लागतात. आपल्या मिश्रणाने कढाई पण सोडलेली आहे. आता आपण हे गरम गरम मिश्रण एका साच्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी अशा प्रकारे कुरडईचा साचा घ्यायचा. हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. इथे बारीक शेवीची चाळणी लावून घ्यायची आहे आपल्याला, कारण फालुद्यामध्ये जी शेव असते ती एकदम बारीक असते. आता आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे. त्यासाठी एक पसरट ताट घेतलेलं आहे. यामध्ये थंड पाणी टाकलेलं आहे बर्फाचं. आता आपण यामध्ये शेव बनवून घेऊया. शेव अशा प्रकारे पसरून टाकायची. थोडंसं थांबायचं. इथे आपली शेव थोडीशी सेट झाली की पुन्हा आपल्याला यामध्ये शेव पाडून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली फालुद्याची शेव तयार आहे. आता आपण ही शेव अशीच थंड पाण्यामध्ये सोडणार आहोत 3 ते 4 मिनिटांसाठी. हे बघा, 15 मिनिटांनंतर आपला सब्जा किती छान फुगलेला आहे. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे रॉयल मँगो फालुदा बनवण्यासाठी. आता आपल्याला रॉयल मँगो फालुदा बनवण्यासाठी लागणारा मँगो मिल्कशेक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये चॉप केलेले आंबे ॲड करून घेऊया.
त्यानंतर साखर ॲड करायची, त्यासोबतच दूध ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपला मँगो मिल्कशेक पण तयार आहे रॉयल मँगो फालुदा बनवण्यासाठी. आता इथे आपली फालुद्याची शेव छान सेट झालेली आहे. थंड पाण्यामध्ये सेट करण्यासाठी ठेवली होती आपण. आता आपण ही शेव एका स्ट्रेनरवर काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान शेव तयार झाली आपली फालुद्याची. आता इथे मी रॉयल मँगो फालुदा सर्व करण्यासाठी काचेचे ग्लास घेतलेले आहे. आता आपण या ग्लासमध्ये थोडंसं रूह अफजा ॲड करून घेऊया. दोन्ही ग्लासला तसंच गार्निश करून घ्यायचं रूह अफजाने. आता आपले ग्लास तयार आहे. सर्वात आधी आपण यामध्ये सब्जा ॲड करून घेऊया, 2 चम्मच. त्यानंतर फालुद्याची शेव ॲड करून घ्यायची, ती पण 2 चम्मचच ॲड करायची. आता चॉप केलेले बदाम ॲड करून घेऊया. त्यानंतर चॉप केलेले काजू ॲड करायचे. आता यामध्ये मँगो मिल्कशेक ॲड करायचा. त्यानंतर पुन्हा सब्जा ॲड करायचा, फालुद्याची शेव, चॉप केलेले आंब्याचे तुकडे, त्यानंतर आईस्क्रीम, आता यावर थोडेसे ड्रायफ्रुट्स ॲड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा सब्जा ॲड करायचा, थोडीशी फालुद्याची शेव ॲड करायची आणि सर्वात लास्टला पुन्हा मँगो मिल्कशेक ॲड करायचा. आता पुन्हा एक स्कूप आईस्क्रीम ॲड करून घेऊया. त्यानंतर चॉप केलेले आंब्याचे पीस, चेरी, थोडेसे ड्रायफ्रुट्स. हे बघा, अशा प्रकारे आपला रॉयल मँगो फालुदा तयार झालेला आहे. तुम्ही फायनल लुक बघू शकतात रॉयल मँगो फालुद्याचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रॉयल मँगो फालुदा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.